नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत एक शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही पुरस्कृत योजना राबविण्यात येते. तर केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी अर्थसंकल्पित बैठकीत यांच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी आयोजित केलेल्या अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण हा शासन निर्णय हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी एक अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय. तर काय आहे हा शासन निर्णय इथे पाहू शकता. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता तुम्ही की शासन निर्णय काय आहे. तर यामध्ये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रखाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रखाना क्रमांक 2मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रखाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये लेखाशीर्ष संगणक व सांकेतिक उद्दिष्ट तसेच अर्थसंकल्पित तरतूद 2025-26 तसेच यापूर्वी वितरित केलेला निधी आणि सोबतच या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर अशा प्रकारे तुम्ही इथे माहिती पाहू शकता की पोषण आहार तसेच अर्थसंकल्पीय तरतूद जो आहे सन 2025-26मध्ये तो 25,200, यापूर्वी वितरित केलेला निधी जो आहे तो 12,600. तर अशा प्रकारे तुम्ही हा पूर्ण शासन निर्णय इथे पाहू शकता मित्रांनो, की यामध्ये सदर जो काही शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 146 1472 4/4/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 148 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाविषयी जो काही शासन निर्णय झालेला आहे मित्रांनो, मानधनाचा निधी जो आहे तो वितरित करण्यासंदर्भामधला याविषयी एक नवीन GR, एक नवीन शासन निर्णय तुम्ही इथं पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.